प्रेम प्रकरणातून रॉड, काठी व तीक्ष्ण हत्याराने मारहाण, उपचारादरम्यान तरुणाचा मृत्यू. धाराशिवमध्ये प्रेम प्रकरणातून भूम तालुक्यात एका अठरा वर्षीय तरुणास क्रूरतेचा कळस गाठत सात ते आठ जणांनी रॉड, काठी तसेच तीक्ष्ण हत्याराने मारहाण केली होती. जखमी अवस्थेत तरुणाला सोलापूरमधील अश्विनी हॉस्पिटलमध्ये उपचाराकरिता दाखल करण्यात आले होते. तर माऊली बाबासाहेब गिरी असे या तरुणाचे नाव होते. सोलापूर शहरातील खासगी रुग्णालयात त्याचे उपचार सुरू असताना रविवारी सकाळी अकरा वाजण्याच्या सुमारास माऊलीची प्राणज्योत मालवली. आईवडिलांनाही एकुलता एक असणाऱ्या माऊलीच्या मृत्यूने आई-वडिलांवर दुःखाचा डोंगर कोसळलाय. अश्विनी हॉस्पिटलमधील डॉक्टरांनी मृत घोषित करताच आई-वडिलांनी एकच हंबरडा फोडला. माऊलीच्या आई-वडिलांचा आक्रोश पाहून रुग्णालयातील इतर नागरिकांना दुःख अनावर झाले होते. तर माऊली गिरी हा भूम तालुक्यातील पाभरूड येथे राहणारा होता. बारावीचे शिक्षण घेऊन सैन्य दलात भरती होण्याचं स्वप्न माऊलीनं पाहिलं होतं. महाविद्यालयीन शिक्षण घेत असताना माऊलीचे वर्गातील एका मुलीसोबत प्रेम प्रकरण जुळले होते. मात्र या अल्लड प्रेमात जात आडवी आली होती. मुलीच्या घरच्यांनी विरोध करत त्या मुलीचे लग्न लावून दिले होते आणि दोन मार्च रोजी माऊली गिरीसोबत घात झाला. याच प्रेम प्रकरणातून त्याला मुलीच्या नातेवाईकांकडून जबर मारहाण करून धाराशिव जिल्ह्यातील एका जंगल परिसरात फेकण्यात आलं होतं. माऊलीच्या वडिलांना देखील फोन करून दमदाटीही देण्यात आली होती. या प्रकरणी धाराशिव पोलिसात गुन्हा दाखल झालेला असून चार संशयित आरोपींना अटक करण्यात आली आहे. दरम्यान मृत माऊली गिरीचे वडील बाबासाहेब गिरी यांनी माध्यमांसमोर बोलताना संबंधित मुलीला आरोपी करा अशी मागणी केली.
गिरी माझा मुलगा माऊली बाबासाहेब गिरी ह्याला कटकारस्थान करून कटकारस्थान करून दहा लोकांनी मारलं मारलं आणि ते अ, सोलापूर जिल्ह्यातील अश्विनी हॉस्पिटलला मी दाखल झालो सहा तीन दोन हजार पंचवीस. नंतर क इथं त्याचे डायलिसिस केले, डा सहा सात डायलिसिस केले. त्याच्या किडनीवर सूज भरपूर मारलेले, अ, अवघड जागेवर ह्याच्यावर अ, मारलेले. आणि नंतर पुन्हा मला काही नाही, चार आरोपी आहेत आणि क- सहा आरोपी आहेत, त्यांना कठोर क कारवाई हो त्याच्यावर आणि त्यांना कायद्याने क-
आज काय गेला का?
गेला पोरगा गेला माझा. मला कोणी नाही आता, एकटाच आहे, कोणीच नाही. आणि त्यांना मोका मोका लावावा मोका लावावा त्याला. आणि नंतर तुम्हाला सांगतो, कायदेशीर कारवाई व्हावं त्याच्यावर आणि त्याला चारी राहिलेले त्या मुलीला सुद्धा आत टाकावे. मुलीला मुली कारस्थान आहे, मुलीने प्लॅन करून त्याला बोलून घेऊन का कारस्थान केलेले आहे आणि आत घरात घेऊन कोंडून गेलेले.
मुलीला अटक करा.
हां, मुलीला अटक काय मुलीला मुलीच्या भावाला अटक करावी राहिलेली का?
मग माझा अचानक कोणीतरी नाही नाही
तिला काही माहिती नाही, तिला सांगितलंच नव्हतं.
तिला माहितीच नाही त्यांना तर काय तिला माहित नाही, सांगितलं नाहीये तिला.
आम्ही काल आली ती. आम्हाला तर जगून काय उपयोग नाही आता, आम्हाला कोणी नाही, माझं सोनं गेलं.
तुम्ही त्यांना कठोर कारवाई करा, एवढंच आमचं म्हणणं आहे.
आम्हाला बदला घ्यायचा त्याचा, मी बदला घेणार आहे त्याचा. माझ्या लेकराला कसं तडपून तडपून मारलंय तसं तडपून तडपून मारणार आहे मी त्याला. कुठं असं तिथं जाऊन तडपून तडपून मारणार आहे. मला अटक झाली त्यात मेले तरी कबूल मी, पण मी त्यांना तडपून तडपून मारणार आहे. माझ्या लेकराला जसं मारलंय तसंच मारणार आहे मी त्यांना. माझ्या लेकराला सहन झालं नाही. माझं लेकरू काल बघितलं माझ्याकडे, आज बघा ना रात्रभर मी जागी माझ्याकडे बघा ना, सध्या सध्या करीना. म्हणलं माझं सोनं का बोल हालचाल करीना मनात म्हणायचे मी, पण काय करू म्हणलं आता. बा डॉक्टर लोक त्यांच्या भाषेत बोलायचे तसल्या उर्दूमध्ये, मला काय समजेना. मी आले म्हणलं त्याच्या बाबाला, आवाज झिरो झिरो आलंय बाय, झिरो झिरो आलंय. म्हणजे काय नाही, देवाचं नाव घे तू, गयाचं देवाचं नाव घेऊ. रात्रभर मी पुस्तक वाचित होते देवाचं, का पण देवाने तारलं नाही माझ्या भावनीला, का पण तसं केलंय माझ्या भावनी.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.